हां, नमस्कार. अ, आज आलोय आपण महानंदा पाटील अ, या दिदींच्या घरी आणि यांना शुगर होती आणि आपण त्यांना जाणून घेऊया की अ, आधी किती होती आणि आता काय झाली आणि त्यांनी काय केले यासाठी. अ, तुमचं नाव दिदी पुन्हा एकदा सांगा.
महानंदा सिद्धगोंडा पाटील.
हां, आणि तुम्हाला किती दिवसापासून अ, शुगर होती?
शुगर मला तीन चार वर्ष झाले.
तीन चार वर्ष झाले. आणि त्यावेळी किती होती शुगर?
थोडी थोडी वाढत गेले. आता दोन तीन महिन्यापूर्वी औषध घ्यायच्या पूर्वी चारशे साडेचारशे लेवल होती.
चारशे साडेचारशे.
हम्म.
आणि आता हे किती प्रोडक्ट, हे दोन प्रोडक्ट तुम्ही वापरले ना?
दोन वापरले, तिसरं चालू आहे.
आणि हे दोन महिने झाले आणि तिसरा तिसरा महिना सुरू आहे आता.
दोन महिने चालू आहे.
आणि आता शुगर किती आहे तुमची?
आता त्याचे निम्म्याचे दोनशेपर्यंत आहे. हम्म.
दोनशे पर्यंत आहे. तर अं, दोन महिने यांनी वापरून यांची शुगर साडेचारशे पासून दोनशे पर्यंत आलेली आहे. आणि तुम्ही खुश आहात ना या प्रोडक्ट वापरून?
हां, खुश.
तुम्ही तुम्ही लोकांना सजेस्ट कराल की हे प्रोडक्ट वापरा तुम्ही शुगरसाठी?
होय, वापर, होय, चांगलं आहे.
चालेल ना?
होय.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.